नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, निवडून तर कमळच येणार, आमदार विक्रम पाचपुतेच होणार, चंद्रकला उबाळे यांचं प्रतिपादन. मुस्लिम समाजावर पाचपुतेंचा प्रभावामुळे संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. दोनशे सव्वीस श्रीगोंदा मतदारसंघामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांनी गाव, वाडी, वस्ती निहाय भरघोस निधी दिलेला आहे. गावासाठी रस्ते, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विजेची सोय, मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान व मशीदसाठी निधी, अंगणवाडी इमारत आदींसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी दिल्यानं मतदारसंघातील मतदार खुश असल्याचं सांगत आहेत. शिरसगाव बोडखा येथे प्रचंड निधी दिल्यानं गावकरी आनंदात असून निवडून तर कमळच येणार आणि आमदार विक्रम पाचपुतेच होणार असल्यानं मी कमळ असलेली साडी घालत असल्याचं चंद्रकळा उबाळे सांगत आहेत.
अ, तुमचं नाव सांगा.
अकबर गुलाब सय्यद.
अ, काय सांगाल तुम्ही की अ, आपल्या या ठिकाणी हवा कोणाची आहे?
विकी दादाची.
कशामुळे बरं?
त्यांची कामं आहेत ना आपल्या शिरसगावमध्ये, त्यांनी भरपूर कामं दिल्यात, रस्त्याचे दिल्यात, सभा मंडप दिल्यात, उर्वरित परत रस्ते भरपूर, आज पाण्याची बी सोय केली त्यांनी, पा- आपल्या नळ पाण्याची बी. परत तो आमच्या कब्रस्तानसाठी त्यांनी कवाल कंपाऊंड मंजूर करून दिलेलं आहे, चालू होईना आता काम थोड्या दिवसात, मटेरियल येऊन पडलेलं आहे. काम भरपूर केले त्यांनी. विकास शिरसगावसाठी त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे, जवळजवळ सहा कोटीच्या पुढे निधी आला शिरसगावमध्ये, छोटंसं गाव असून.
म्हणजे आपला संपूर्ण मुस्लिम समाज हा विक्रम पाचपुते यांच्या पाठीशी उभा राहील.
हम्म हा जरूर, सगळे राहणार त्यांच्या पाठीस.
आपलं इथं अ, आपल्या गावामध्ये मुस्लिम समाजाचं किती आहे मतदान?
तर दोनशे मतदान आहे.
मग त्यातलं किती अ, मिळेल विकेदारांना?
आता आम्ही शंभर टक्के केदाराच्या पाठीमागे उभा राहू. जेवढे आहे आमचे गावातले बी, इतर बी काय आमचे जोडीदार आहेत, त्यांच्यासाठी बी आम्ही प्रयत्न करूच ना. इतर दुसऱ्या समाजाचे बी माणसं आहेत ना आमच्या संघ, आम्ही एकटेच नाहीत ना. असं थोडंच आहे का, बाराशे मतदान आहे, त्यात मुसलमानच आहेत, सगळे आहेत ना.
येते ती येते, तस काय नाही.
तसं आमचे सध्याला म्हणजे आम्ही गावात आहे, आमचं आहेच ना काही ना काही.
मुस्लिम महिलांचं काय मत आहे?
मुस्लिम महिलांचं काय, जे मुस्लिम महिलांना बी जे आम्ही सांगू तेच करणार आहे. त्यांना बी त्यांना बी कब्रस्तानमध्ये जायचंच आहे ना <laughs> सगळ्यांनाच. त्यांनी कुठं वैयक्तिक केलेलं आहे, कब्रस्तानचं दिलं म्हणजे चांगलं चांग काम केलेलं आहे. इतक्या दिवस आमचं म्हणजे आतापर्यंत कुणीच काय दिलं नव्हतं आमच्या याला समाजासाठी, पण आता त्यांनी जे दिले तर आम्हाला फार आनंद आहे त्याच्या गोष्टीचा. फार महत्वाचं काम आहे आमचं, ते करणं गरजेचं होतं म्हणून दिले त्यांनी.
पाठपुरा करून दिलेला आहे त्यांनी, मंजूर होऊन आलेलं आहे, मटेरियल बी येऊन पाऊस झालेलं आहे, चालू होईना ते इलेक्शन झाल्यानंतर चालूच होणार आहे काम ते.
तुम्ही आतापर्यंत मतदान कुणाला केलेलं आहे?
आतापर्यंत मी जसं हक्क आला तसा मी दादा सोडून अजूनपर्यंत मतदान दुसऱ्याला केलेलंच नाही.
अं, तुमचं नाव सांगा मावशी.
चंद्रकला पोपट उबाळे.
अं, काय सांगाल, आपल्या या गावामध्ये या विधानसभेच्या निमित्तानं कोणाची हवा आहे?
विकी दादाची.
का बरं विकेदादाचीच कशी काय हवा आहे? काय का त्याला त्याला काय कारण आहे?
विकी दादाचं असं कारण आहे, त्यांनी सभा मंडप दिल्यात, रस्त्याचे कामं केल्यात, अजून नळ योजनेचे कामं केल्यात, लाडक्या बहिणीचे कामं केलेत, म्हणजे ते लय मताने निवडून येते. आता मी जशी मतदान करते तशी मी बबन दादालाच मतदान करीत होते आतापर्यंत, आणि आता विकी दादाला करणार. अजून टाकीचे काम केले, पाण्याचे, नळाचे काम केले. अजून गा गावात हापी गावात हापीस नव्हतं, त्यांच्यामुळे हापीस झालं, समाज मंदिर झालं, समाज मंदिर झालं, अंगणवाडी झाली.
गावाला हापीस नव्हता, हापीसची सदस्य होती. शाळेत.
नाही तिथं काहीच नव्हतं, अंगणवाडी नव्हती, शाळा ती पडकी होती, त्यांच्यामुळे ही सगळे कामं झाले. निवडून तर कमळच येणार आहे आणि आमदार तर इकी दादाच होणार आहेत. त्याच्या विश्वासाने मी कमळाचीच साडी घालून आलेली.
मतदानाचा अधिकार प्राप्त झाल्यापासून बबनदादांनाच मतदान केलेले आहे. आता विक्रम पाचपुते यांना मतदान करणार असून मुस्लिम समाज त्यांच्या मागे राहणार असल्याचं मुस्लिम मतदार सांगत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.